श्री तुळशी जय तुळशी वृंदावनवासी, श्री तुळशी जय तुळशी वृंदावनवासी, वृंदावनवासी. तू प्रिय राधा दामोदर माधवासी, तू प्रिय राधा दामोदर माधवासी, दामोदर माधवासी. करुणावते माते परगटी तू जिते, करुणावती माते परगटी तू जिते. वस्ती अक्षय लक्ष्मी नारायण तिथे, वस्ती अक्षय लक्ष्मी नारायण तिथे. साप्ताही सागर संगम गंगादिक तीर्थ, साप्ताही सागर संगम गंगादीप गंगादिक तिथे. सकळ दैवत पावती तुझे समर्था, सकळ दैवत पा सकळ दैवत पाद पावती तुझे समर्था. श्री तुळशी जय तुळशी वृंदावनवासी, सु श्री तुळशी जय तुळशी वृंदावनवासी, वृंदावनवासी. श्री तुळशी जय तुळशी वृंदावनवासी, वृंदावनवासी. तू प्रिय राधा दामोदर माधवासी, तू प्रिय राधा दामोदर माधवासी, दामोदर माधवासी. कार्तिक मासी शुद्ध प्रति द्वितीयासी आनंदे लावती लग्न तुझे नर नारी, नर नारी वंदे. लावती लग्न तुझे सुर नर नारी वंदे. म्हणती मंगलाष्टिका तिजे शब्द, म्हणती मंगलाष्टिका तिजे मंग दिजे मंगल शब्द, म्हणती मंगल अष्टिका तिजे मंगल शब्द. मंगळ मंडपी वाजते शुभ शुभ मंगळ वाद्य, मंगल मंगळ मंडपी वाजते शुभ मंगळ वाद्य. श्री तुळशी जय तुळशी वृंदावनवासी, श्री तुळशी जय तुळशी वृंदावनवासी. तू प्रिय राधा दामोदर माधवासी, तू प्रिय राधा दामोदर माधवासी, तू प्रिय राधा दामोदर माधवासी. वाहते अक्षदा कुं वाहते अक्षदा कुंकुम पुण्या पुष्पमाळा, वाहते अक्षदा कुंकुम पुष्पमाळा.
तिष्ट तिष्ट अष्ट सिद्धी जोडून कर सोळा. तिष्टी ती अष्टती जो उजळूनी उजळूनी तिष्ट अष्ट सिद्धी जोडून कर सोळा. ओवाळती पंच आरती उजळून दीपमाळा. ओवाळती पंच आरती उजळून दीपमाळा. ओवाळी ती पंच आरती उजळून दीपमाळा. होतो श्री कृष्णाच्या लग्नाचा सवळा. होतो श्री कृष्णाच्या लग्नाचा सवळा. होतो श्री कृष्णाच्या लग्नाचा सवळा. तू श्री तुळशी जय तुळशी वृंदावन वासी. श्री तुळशी जय तुळशी वृंदावन वासी. श्री तुळशी जय तुळशी वृंदावन वासी. तू प्रिय राधा दामोदर माधवासी. तू प्रिय राधा दामोदर माधवासी. आणि वैकुंठाहून आली स जगी जगदाशी. वैकुंठास आली स जग जगी दोरतात. वैकुंठास आली स जगी दोरतास. खंडिया संकटी जसे सुदर्शन धारा. खंडिया संकटे जशी सुदर्शन धारा. राक्षी राक्षस दीन जनो पा पाजुनी प्रेम मूर्तधारा. राक्षस दीन पाजुनी प्रेम मुक्त धारा. विष्णू स्वामी म्हणे दीन जनाच्या धारा. विष्णुदास म्हणे जीन दीन जनाच्या धारा. आणि तू तुळशी श्री तुळशी जय तुळशी वृंदावन वासी. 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 तू प्रिय राधा दामोदर वासी. तू प्रिय राधा दामोदर माधवासी. तू प्रिय राधा दामोदर माधवासी. श्री तुळशी जय तुळशी वृंदावन वासी. श्री तुळशी जय तुळशी वृंदावन वासी. श्री तुळशी जय तुळशी वृंदावन वासी. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा नक्की. धन्यवाद.